हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सगळ्यात आधी तर नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज गव्हाच्या पिठाची लापशी बनवणार आहे. हे बघा, याला छान असं व्यवस्थित करून घेतलं आहे, चाळून पण घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं तूप, तुमच्याकडे तूप असेल तर तूप ॲड करू शकता. मी डालडा ॲड करत आहे, थोडा असं डालडा ॲड करून याला या पिठाला छान ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे स्लो आचेवर. स्लो गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे आणि खूप असा कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आणि विदर्भामध्ये गव्हाच्या पिठाची लापशी बनवत असते आणि तुम्ही गव्हाच्या सोजीची पण लापशी बनवत असते आणि ह्या प्रकारची नक्की ट्राय करजा. हे बघा, दोन मिनिट झालेलं आहे, आणखी काही कलर चेंज झाला नाही आहे आणि खूप ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचा आहे. लापशी आपली खूप सुंदर वाटते. आणि आता याला खूप असं भाजून आता भाजून घेते. पाच मिनिट झालेले आहे आणि याचे कच्चेपणा जाते, छान असं मस्त टेस्टी वाटते. हे बघा, कलर आता बऱ्यापैकी आलेला आहे आपल्या गव्हाच्या पिठाचा. आता मी काढून घेते. याच कढईमध्ये मी दोन चम्मच डालडा ॲड केला आहे आणि आता याला तापू द्यायचा आहे स्लो गॅसवर. आणि फोडणीसाठी हे बघा, मी खोबरं घेतलं आहे बारीक असं कट करून, असेच करायचे आहे, खूप जास्त बारीक वगैरे काही करायचं नाही आहे. आता डालडा तापला की आपण खोबरं ॲड करू आधी आणि याला याला पण छान ब्राऊन कलर येऊ द्यायचा खोबऱ्याला. आणि लापशी खाताना छान दातामध्ये आल्यानंतर छान टेस्टी वाटते. आता याला आपण परतून घेऊ. हे बघा, खोबरं पण आपलं छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण हे भाजलेलं गव्हाचं पीठ ॲड करू आणि आणखी थोडंसं परतून घेऊ आणि लगेच पाणी ॲड करायचं आहे, कारण तर मग गाठी पडू शकते. असं छान फिरवून घ्यायचं आहे, गॅस खूप फास्ट ठेवायचं नाही आहे. हे बघा, एवढंच ग गव्हाचं पीठ होतं अर्धी वाटी आणि त्याचनुसार आपल्याला साखर घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण साखर ॲड करू आणि गोड तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि याला असं छान फिरवून घ्यायचं आहे आणि गरम गरम पुरीसोबत आणि तेलाच्या चपातीसोबत खूप बेस्ट वाटते ही लापशी. आता याला असं प शिजू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट झाले आहे. आता ही लापशी आपली शिजत येत आहे. आता यामध्ये चवीनुसार चिमूटभरच आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे टेस्टी वाटते. आणि हे बघा, विलायची पावडर आहे.
हवं तर तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ पण घेऊ शकता. विदर्भामध्ये खूप जास्त प्रमाणात चालते ही लापशी आणि कधी गोड वगैरे खायचं राहिलं तर छान वाटते. पण गव्हाच्या पिठाला खूप जास्त भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खूपच टेस्टी वाटते. आता आणखी याला उकळी येऊ देऊ. हे बघा, दोन ते तीन मिनिट झालेलं आहे आणि आपण गव्हाचं पीठ खूप जास्त प्रमाणात भाजून घेतलेलं होतं छान. तर आता याला जास्त काही शिजू द्यायचं नाही आहे. झाली लापशी आपली तयार. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा. अशा प्रकारे कधीही करू शकता, खूप लवकर होऊन जाते. दहा मिनिटामध्ये आपली लापशी तयार होते. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नक्की नक्की, नवीन असाल तर, आणि ट्राय नक्की करा. झाले आपली लापशी तयार.